मला सांगा की हे जो शेत आहे, तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अरुण पंजाबराव सुळके.
बरं, हे शेत तुमचं आहे?
हो.
काय याचा गट नंबर काय आहे?
73.
बरं, आणि ही जी शेतामध्ये तुमच्या जी गंजी आहे, ही सोयाबीनची जी गंजी आहे तुमच्या शेतामध्ये, हे आतापर्यंत न काढण्याचं कारण काय?
रस्ता नाही म्हणून.
बरं, रस्ता नाही म्हणून म्हणजे पूर्वीपासूनच रस्ता नाही आहे का?
नाही नाही, 3 वर्ष झाले फक्त रस्ता अडवला.
बरं, 3 वर्ष झाले रस्ता अडवला.
हो. तर आमची चौथी पिढी होय रस्ता आहे, आज रस्त्यानं आम्ही वहिवाट करतो.
तर
हो.
बरं, मग हा रस्ता मोकळा करण्यासाठी तुम्ही कुठपर्यंत गेले, काय काय स्टंट घेतला?
माझी पहिलं तहसीलदाराकडे केस केली, 21/4/23ला मोकळा आदेश दिला त्यानं आपल्याला. 21 त्या 23ले दिल्यावर 5/3/25ले SDOच आहे आणि 8/6ले आपण बावनकुळे साहेबाचं पत्र आणूनही त्यानं काहीच कारवाई केली नाही.
बरं बरं, बावनकुळे साहेबांनी रस्ता मोकळा करण्याचा आदेश दिला होता?
हो, आदेश दिला त्वरित.
आहे तुमच्याकडे?
हो हो, आदेश आहे.
दाखवा. बरं
SDOले त्वरित जाऊन चौकशी करून पाहण्यात मोकळा करून देण्यात यावा असा आदेश दिला, पण तरी त्याने काहीच कारवाई केली नाही. पाणी कुठे मुरून राहिलं अजून.
बरं, आपण बघताय की हे जे शेतकरी आहेत, हे शेतकरी पूर्णपणे परेशान आहेत.
हो.
महसूल मंत्री बावनकुळे साहेबाचा आदेश SDOला गेल्यानंतरही SDOनी याच्यावर काहीही कार्यवाही केली नाही आणि यांचा रस्ता मोकळा करून दिला नाही. तर तुम्ही समजू शकता, विचार करू शकता की बावनकुळे साहेबांचा आदेश फेटाळला जात आहे, त्या आदेशाला पण केराची टोपली दाखवल्या जात आहे. तर ॲक्च्युली पाणी मुरतं कुठं? कुठं पाणी मुरतंय? शेतकऱ्यांना न्याय का बरं मिळत नाही? कुणाचा राजकारणी दबाव असेल की महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचा आदेश फेटाळला जातोय, याचं कारण काय? शेतकऱ्यांनी विचारलेला शासन प्रशासनाला सर्वात मोठा प्रश्न.